मैदानातलं सेमी दोन सुटला. दोन मध्ये सुंदर लढत चाललेली, सुंदर गाड्या पळतायत. परत नऊ गाड्या, नऊ गाड्यांचा रणसंग्राम. कोण होतोय फायनलला पात्र? लढत चालू आहे, दोघात लढत. अलीकडं
आणि लायटर
अलीकडं तुषार ड्रायव्हर, पलीकडं सोन्या ड्रायव्हर, दोघात लढत झाली.
शिवा.
बऱ्याच दिवसानं मालकानं निष्ठा आणि प्रेम बैलावरती ठेवलं, त्यामुळं परत एकदा तोच दिवस मालकाला बघाय मिळाला का? निकाल गेला कॅमेऱ्याकडं. दोन्ही बैल तशी पळाली. दोन्ही मालकांना बरेच दिवस गुलालाची आशा आणि गुलालाची वाट बघत होते. काय झालं? निकाल गेला स्क्रीनकडं. माग वळवा, तीन वळवा, माग तीन वळवा.
सेमी फायनल दोनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न सिद्धांत सूर्यवंशी खेराडे वांगी ही गाडी फायनलला पात्र. आणि तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न काले ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर.